हॅलो, नमस्कार. Dream Dresser's Coaching या मराठी यूट्यूब चॅनलवर मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचा फ्रंट स्टिच कसा करतात ते बघितलेलं, एकदम स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर सगळ्यात पहिला तो व्हिडिओ पूर्ण बघा, ओके. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, तुम्ही माझा पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी मी सांगते की आपल्या चॅनलवर फ्री शिवण क्लासचा कोर्स चालू आहे बेसिक ब्लाऊजचा. जर तुम्ही हा आधीचे व्हिडिओ बघितला नसेल तर सगळे माझे हा आधीचे व्हिडिओ बघा आणि आताच तुमचा क्लास सुरू करा, ओके. अजून एक गोष्ट, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, हाईप करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला आता मी पुढचा व्हिडिओ स्टार्ट करते. आज मी तुम्हाला Back pattern कसा स्टिच करायचा ते दाखवणार आहे. थोडीशी वेगळी डिझाईन दाखवणार आहे. बेसिक क्लास आहे त्यामुळे बेसिकच डिझाईन्स दाखवणार आहे, त्यामुळे एकदम सोपी आणि सुंदर अशी एक युनिक डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करते. चला स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिला आपण ना अस्तरवर नेक डिझाईन आखून घेऊया. मग गळा रुंदी जेवढी ठेवलेली तेवढी 1.25 इंच, गळा रुंदी आपण 1.25 इंच ठेवलेली म्हणून इथे 1.25 इंच गळा रुंदी ठेवणार. आता मागची गळा खोली मला इथे ना दोन नेक करायचे आहेत, म्हणजे इथे मेन नेक वेगळा आणि त्याच्या खाली अजून एक नेक डिझाईन असं करायचंय. त्यामुळे मी गळा खोली इथे आहे ना तुम्हाला सांगते 9.5 घेते, ओके. आणि लास्ट पर्यंत जो गळा येईल ना त्याची गळा खोली मी इकडे 12 इंच घेते. तर इथे बघा, इथून मी 9.5 क्रॉस घेतलाय पहिली गळा खोली आणि त्याच्यानंतर मी इथे 12 इंच घेतली आहे. तर आता इथे हा जो मेन गळा आहे ना तो आपण 9.5 पर्यंत घ्यायचा आहे. मग तुम्हाला जेवढा ब्रॉड हवा तेवढा तुम्ही घेऊ शकता. 3.5 इंच घेतलाय मी इथे, हे बघा बरोबर 3.5 इंच गळा रुंदी घेतली आणि त्यानंतर मी हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घेईन. हा जोडून घेतल्यानंतर इथे मी गळ्याचा शेप देणार, सिंपल गळ्याचा शेप, तुम्हाला कोणता द्यायचा असेल तो तुम्ही देऊ शकता. मी इथे स्टार शेप देणार आहे. पंचकोन, साधा पंचकोन असतो तसा दिलात ना तरी खूप छान वाटतो, पण मला स्टार शेप आवडतो त्यामुळे मी स्टार शेप देते. ओके, हा स्टार शेप दिला. आता मी तुम्हाला सांगितलेलं की थोडंसं युनिक असं काहीतरी दाखवते, त्यामुळे मी इथे पुन्हा एक स्टार देणार. तुम्ही स्टार पण देऊ शकतात आणि इथून तुम्ही ट्रायंगल पण देऊ शकतात. आता इथे आपण स्टारच देऊया.
ओके, असं तुम्ही स्टार पण देऊ शकता. अजून एक मी तुम्हाला यातच आयडिया देते, काय करायचं आहे सांगते. इथून आहे ना 2.5 इंचापर्यंत एक आडवी लाईन आखून घ्यायची, बघा अशी. अडीच नका घेऊ, तिथून कमीच घ्या, नाहीतर ते खूपच ब्रॉड होऊन जाईल. 2 इंचापर्यंत घ्या इथून आडवी लाईन आखून. आणि हा स्टारचा जो आकार आहे ना तो हा बघा, हा इथे द्या असा, हा पण शेप छान दिसतो. जर तुम्हाला इथे खाली मोठं नको असेल तर तुम्ही इथून पण स्टार शेप द्या, आणि जर तुम्हाला इथून पण ब्रॉड हवा असेल तर असा शेप द्या. आता हा तयार होऊन कसा दिसणार तो सांगते. तयार होण्यासाठी काय करायचं आहे तर हा ओपन करायचा आहे, एका साईडला आपण करून घेतला ना, त्यानंतर इथे छापून घ्यायचं आहे. हे तुम्ही कॅनव्हासवर पण करू शकता. समजा तुमचा आहे ना ब्लाऊजचं कापड कॉटन नसेल तर तुम्ही कॅनव्हास पण त्याला लावू शकता. आता कॉटन आहे माझ्याकडे ना, तर मग ते त्याला काही कॅनव्हासची गरज लागणार नाही, कॉटनवर फिनिशिंग चांगलं येतं, त्यामुळे मी कॅनव्हास यूज करत नाहीये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कोणत्या तरी एका पॅटर्नला तुम्हाला कॅनव्हास कसा यूज करतात ते पण दाखवेन. ओके, आणि हो, एक गोष्ट अजून सांगते. समजा तुम्हाला इथे आहे ना एक दोरी लावायची असेल इथून इथपर्यंत, तर हा स्टार शेप आहे ना इथून पाऊण पाऊण इंचावर एक्स्ट्रा म्हणजे आधी घ्यायचा. दाखवते हा तुम्हाला कसा घ्यायचा तो. आता तुम्हाला बटन हवं असेल तर तुम्ही इथे गॅप जास्त ठेवू नका, एकदम कमी गॅप ठेवा, म्हणजे तुम्ही इथे बटन पण लावू शकता. पण तुम्हाला इथे समजा नॉट लावायची असेल तर मग तुम्ही थोडा डिस्टन्स जास्त ठेवा. तर कसं ठेवायचं, तर इथून आहे ना समजा नॉट लावायची असेल तर तुम्हाला सांगते, मध्ये नॉट लावतात बघा काही काही वेळा, तर इथून पाऊण इंच एक्स्ट्रा घ्या, इथून म्हणजे पाऊण इंच अलीकडे घ्या, आणि हा स्टार शेप आहे ना तो इथपर्यंत द्या. कळलं? जर तुम्हाला नॉट लावायची असेल तर हा स्टार शेपचा आकार आहे ना तो इथपर्यंत द्या असा, म्हणजे तुमची नॉट येईल. मी तुम्हाला तो पण छापून दाखवते, म्हणजे तुम्हाला दोन्ही आयडियाज येतील. आणि हा शेप याला जॉईंट करायचा. हे बघा हा, समजा तुम्हाला बटन लावायचं असेल तर हा शेप जो आतमधला आहे ना तो शेप द्यायचा, आणि समजा तुम्हाला बटन लावायचं नाहीये, मध्ये नॉट ठेवायची आहे, तर हे बाजूचे दोन शेप आहेत ना ते द्यायचे, म्हणजे इथे तुमची पूर्ण नॉट येणार. ओके, तर तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता. तर आता माझा मेन शेप कोणता आहे ते मी तुम्हाला सांगते. मी बटन लावणार आहे त्यामुळे हा माझा मेन शेप आहे जो मी डार्क करून तुम्हाला दाखवणार आहे.
आणि ना जे मेन फॅब्रिक आहे ना त्याचंच बटन लावायचं, खूप छान वाटतं. एकदा असा Blouse नक्की ट्राय करून बघा. नेक डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि जर तुम्ही ही नेक डिझाईन ट्राय केली तर कम्युनिटी पोस्टवर टाकायला विसरू नका. बॅक नेक स्टिच करा, त्याचा फोटो काढा आणि कम्युनिटी पोस्टवर टाका. ओके, तर आता हा झालेला आहे. आता शिवायचा कसा ते सांगते. कॅनव्हास घालून कसा शिवायचा हे मी नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये शिकवेन तुम्हाला. आता मी तुम्हाला डायरेक्ट कसा शिवायचा ते सांगते. कॉटन असेल ना तर प्रत्येक वेळी कॅनव्हास घालायची गरज नाही. आणि माझ्याकडे सध्या आहे ना दुसऱ्या कोणतेच फॅब्रिक नाहीत, कॉटन फॅब्रिकच आहेत. तर मग ह्याच्या पुढचे जे काही मी प्रिन्सेस कट वगैरे दाखवीन ते मी तुम्हाला दुसऱ्या फॅब्रिकवर दाखवेन. ओके, आजचा हा एक कॉटनवर दाखवते शेवटचा, त्यानंतर मी तुम्हाला बाकीचे प्रिन्सेस कट आणि आहेत ना ते दुसऱ्या फॅब्रिकवर दाखवते. तर हा बघा चांगली बाजू आहे ही, काप म्हणजे मेन फॅब्रिकची चांगली बाजू आहे. तर चांगल्या बाजूवर मी अस्तर ठेवलेला आहे, आखलेली बाजू आपल्याकडे करून ठेवलेली आहे. ओके, तर आता ना ह्याला स्टिच करायचं. स्टिच कसं करायचं, तर स्टिच करायच्या पहिला जर तुम्ही नवीन शिकत आहात तर सगळ्यात पहिला गोष्ट म्हणजे हे बघा पिन्स घ्या, हे महत्वाचं आहे. जर बॅक फिनिशिंग जेव्हा तुम्ही करतात ना, तुम्ही किती पण चांगलं शिवत असाल तरी पण ना तुम्ही पिन्स लावून घ्या, म्हणजे काय होतं अजिबात आपला नेक ना इकडचा तिकडे होत नाही. पिन्स लावून घ्या मस्तपैकी, म्हणजे तुमचा नेक फिनिशिंग चांगलं येईल. एवढ्या पिन्स लावायची गरज नाही, आता मी काढल्या म्हणून लावते फक्त. हे बघा मध्ये 1 2 3 अशा पिन्स लावायच्या. आणि स्टिच कसं करायचं सांगते. स्टिच करताना बघा इथून स्टार्ट करायचं, जसं आपण आखलं आहे ना बरोबर इथे येऊन इथे पॉईंट येणार, पॉईंट मारायचा, त्यानंतर इथे इथे जाऊन इथे आणि इथून पुन्हा असं. तर मी तुम्हाला स्टिच करून दाखवते. आणि हो, मी आता कंबर आणि गळा एकदमच पलटवणार आहे, त्यामुळे मी ही स्टिच करून झालं की लगेच इथून पण एक दाबाचं स्टिच करून घेणार. मी कंबरपट्टी सेपरेट लावणार नाही. जर तुम्हाला कंबरपट्टी सेपरेट लावायची असेल तर तुम्ही 1.25 इंचाची कंबरपट्टी काढून सेपरेट लावू शकतात. फक्त नेक पलटवून घ्यायचा, नंतर कंबरपट्टी लावायची. मी तुम्हाला दोन्ही पण एकत्रच पलटवून दाखवते. चला, बरोबर जिथे आपण चॉकने फिरवलेला आहे म्हणजे चॉकच्या लाईन्स आहेत, मार्किंग लाईन्स, त्याच्यावरूनच शिलाई जायला पाहिजे. इकडे तिकडे शिलाई अजिबात घालवायची नाहीये. त्यामुळे पूर्ण फोकस आपला इथे ठेवायचा आहे. जे जे नवीन शिकतायत मी पुन्हा पुन्हा सांगते, पूर्ण फोकस आहे ना आपला इथे सुईवर पाहिजे. सुई आपली कुठे पडते त्याच्यावर आपलं पूर्ण फोकस पाहिजे. ओके, तर आता स्टार्ट करायचं आहे, इथे लॉक करून घ्यायचं आहे.
नेक फिनिशिंग परफेक्ट येण्यासाठी एकदम धाडधाड करून स्टिच करत यायचं नाहीये. तर तुम्हाला काय करायचं आहे, सुई खाली ठेवायची आहे, त्याच्यानंतर कापड फिरवायचं आहे. ओके, आणि हा तुमचा जो पॉइंट आहे, एक मिनिट, हा पॉइंट आहे, इथे आल्यावर सुई खाली ठेवायची आहे. हा पॉइंटला सुई बरोबर खाली ठेवायची, त्यानंतर फुटर उचलायचा, कापड टर्न करायचं आणि पुन्हा आहे त्या लाईन्स वरून शिवायला सुरुवात करायची. पुन्हा आता पॉइंट घ्यायचा आहे ना, तर पॉइंटला सुई थांबवायची, फुटरवर उचलायचा आणि मार्किंग लाईन वरून स्टार्ट करायचं. पॉइंटला सुई थांबवली, तर इथे नेक मारून घेतलाय ना, तर मी लगेचच कंबरची पण स्टिच मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. ओके, हे बघा, मी इथून शिलाई मारून घेतलेली आहे. थोडासा मशीनमध्ये प्रॉब्लेम होता ना, त्यामुळे कापड असं जरासं खेचल्यासारखं वाटतंय, ते मी नंतर चेक करते. आता माझ्याकडे वेळ नव्हता त्यामुळे मी तसं शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर काय करायचंय सांगते. बरोबर पाव पाव इंच मार्जिन ठेवून कट करून घ्यायचंय.
कट करून घेतलेलं आहे मी इथून सगळं असं. आता काय करायचं तर नॉच मारून घ्यायचे. नॉच मारायला कधी विसरायचं नाहीये. आणि सगळ्यात मेन पॉइंट म्हणजे काय तर कॉर्नरचे नॉच नीट मारा. कॉर्नर असतात, कर्व शेप असतात, तिथे नॉच नीट मारा. तुम्हाला हवं तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावू शकतात. कॅनव्हास पेपर जेव्हा आपण लावतो ना तेव्हा फिनिशिंग खूप छान येते, मग तुम्ही कॅनव्हास पेपर पण लावू शकता. आता नॉच वगैरे मारून झालेला आहे. आता काय करायचं तर या पट्टीमधून ना हे कापड पलटवून घ्यायचं. तर मग इथे मी काय करते, ही अशी दोन, आता पूर्ण हात तर जाणार नाही ना ह्या पट्टीमध्ये, असा हात तर आपला जाणार नाही. तर मग काय करायचं पुन्हा सांगते बघा. दोन बोटं आहेत ना, ही आपल्या हाताची दोन बोटं फक्त घालायची आणि हे कापड आहे ना असं खेचायचं, आपल्या बोटांवर खेचायचं. इथपर्यंत आपली बोटं आलीत ना, हे बघा इथपर्यंत आपली बोटं बाहेर पडली. मग काय करायचं, ह्या बोटांमध्ये हे कापड असं पकडायचं. हां, या बोटांमध्ये हे कापड पकडायचं आणि हे कापड ओढून काढायचं. एकदम इझिली हे कापड येतं, कुठेही फाटत वगैरे नाही, कळलं? मी आता सांगितलंय ना तर तशा पद्धतीने तुम्ही एकदा पलटवून बघा. किती पण बारीक पट्टी असेल ना तरी बोटांच्या साहाय्याने आपण ते कापड काढू शकतो. तर इथे असा आकार तुम्हाला दिसत असेल, पण हे कापड आतमध्ये आहे, ते बाहेर काढायचे आपल्याला. हे पूर्ण असं व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं. कॉर्नर्स बाहेर काढण्यासाठी जास्त काही कॉर्नर्स ठेवलेच नव्हते सोडा, कर्व शेपच दिलेला इथे, त्यामुळे तो नीट असा बाहेर काढून घ्यायचा. कुठे कापड असा आतमध्ये असेल तर कैचीनेच बाहेर काढा आणि कैचीने काढताना सावधगिरी बाळगा, नाहीतर कैची एकदम अशी आत टाकाल तर फाटून कापड बाहेर येईल तुमचं. कैची जेव्हा आपण आत टाकतो तेव्हा एकदम हलक्या हाताने आत टाकायची आहे.
इथे बघा हा गळा असा पलटवून आलेला आहे. हे कॉर्नर वगैरे आहेत ना, हे व्यवस्थित करून घ्यायचे आणि इथे आपलं बटन येईल असं. ओके, तर मी पहिला ना प्रेस करून घेते ह्याला आणि नंतर तुम्हाला लुक दाखवते. आणि त्याचसोबत प्रेस करून झाल्यानंतर मी ह्याच्यावर दाब शिलाई मारणार आहे, तर मी तुम्हाला प्रेस करून दाखवते. तर इकडे बघा मी इथे प्रेस करून घेतलेला आहे. आता समजा तुम्ही कॅनव्हास पेपर घालून असा पॅटर्न शिवलात तर तुम्हाला आहे ना पुन्हा त्याला दाब शिलाई मारायची गरज नाहीये. ओके, पण मी आता ह्याला आहे ना कॅनव्हास पेपर घातलेला नाहीये, त्यामुळे मला इथे कंपल्सरी दाब शिलाई मारावी लागणार. तर मग बरोबर कडेने एकदम फिनिशिंगने अशी दाब शिलाई मारून घ्यायची आहे, एकदम कडेने आणि फिनिशिंगने अशी दाब शिलाई आता मी मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. चला, तर आता पहिला मी कमरेला दाब शिलाई मारून घेते, एकदम फिनिशिंगने मारायची. ओके, इथे तुम्ही बघू शकता दाब शिलाई मारली आहे पण अजिबात दिसत नाहीये, एवढं फिनिशिंग तुमचं चांगलं यायला पाहिजे. हे बघा एवढं फिनिशिंग ना तुमचं चांगलं यायला पाहिजे, म्हणजे जशी मारली ती दिसत पण नाहीये. तर तुम्ही जेव्हा इथे फोकस ठेवाल तेव्हाच तुमचं असं फिनिशिंग येणार. ओके, तर आता गळ्याला दाबशिलाई मारूया. सेम तसंच जेव्हा आपण दाबशिलाई मारतो म्हणजे मेन काय आहे तर तुम्हाला जेव्हा फिनिशिंग नीट द्यायचं असेल तर तुमचं पूर्ण फोकस सुईवर पाहिजे. जेव्हा तुमचं पूर्ण फोकस सुईवर असेल तेव्हा तुमचं फिनिशिंग कोणच नाही बिघडवू शकणार, तुम्ही स्वतः पण नाही बिघडवू शकणार. ओके, एकदम साईड साईडने अशी शिलाई मारायची आहे, पूर्ण फोकस इथे ठेवायचं आहे. ओके, कॉर्नरवर येऊन थांबायचं, सुई खाली ठेवायची, त्यानंतर कापड फिरवायचं. जेव्हा तुम्ही प्रेस करून घेता ना तेव्हा तुमची फिनिशिंग खूप चांगली येते. थोडंसं लक्ष इथे तिकडे गेलं की ही जी शिलाई असते ती साईडला जाते. हे बघा थोडंसं आपलं लक्ष इथे तिथे गेलं की शिलाई साईडला जाते, त्यामुळे पूर्ण फोकस इथे पाहिजे. ओके, दाब शिलाई मारून झाली की लगेचच काय करायचं ते सांगते. हे जे साईडने कापड आहे ना हे सगळं शिवून टाकायचं. अस्तर साईडचं अस्तर आहे ते सगळं शिवून टाकायचं, म्हणजे जोडून घ्यायचं एकमेकांवर. तर इथे मी पूर्ण जॉईंट करून घेतलेलं आहे, दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं, कटोकट. इथे पूर्ण जोडून घेतलेलं आहे, एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं तर टक्स मारायचे. टक्स मारण्यासाठी डबल फोल्ड करून घ्यायचा. डबल फोल्ड करून झाला की टक्स मारायचे. मग टक्स मारण्यासाठी 2 इंच साईडला सोडायचं. त्यानंतर ह्याचं किती आहे ते बघायचं, 9 इंच पकडूया. हे 9 इंच आहे तर ह्याच्यामध्ये 4.5 आणि 4 इंचाचा टक्स. रेग्युलर ब्लाऊजला मारतो तसंच इथून अर्धा इंच, इथून अर्धा इंच आणि हा टक्स आखून घ्यायचा. हाच टक्स मागे छापून घ्यायचा. आणि जसं मी तुम्हाला रेग्युलर दाखवते तर त्याप्रमाणे इथे टक्स मारून घ्यायचे. तर मी टक्स मारून घेते आणि तुम्हाला फायनल लुक दाखवते. तर अशा प्रकारे इथे फायनल लुक ह्याचा रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचंय, तुम्हाला समजा इथे नॉट लावायची आहे तर तुम्ही इथे नॉट पण लावू शकता आडवी, आणि समजा तुम्हाला बटन लावायचं तुम्ही इथे बटन पण लावू शकता. हे बघा, आता बटन लावण्यासाठी आता हा असा राहिलाय, पण बटन लावण्यासाठी आहे ना हा थोडासा असा निमुळता घ्यायचा आणि इथून तुम्ही बटन लावायचं याला. ओके, तुम्हाला बटन हवं तर तुम्ही बटन पण लावू शकता, तुम्हाला नॉट हवी असेल तर तुम्ही नॉट पण लावू शकता. बटन लावायचं असेल तर हे एकदम कमी घ्यायला पाहिजे अंतर, जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलेलं तसं. आता जर मी हे एकदम जवळ ठेवलं तर ते हे ओपन झाल्यासारखं दिसेल, पण बटन लावल्यावर ते परफेक्ट दिसेल. ओके, तर मी तुम्हाला फक्त दाखवते बटन लावून.
इथे माझ्याकडे दोन बटन्स आहेत, तुम्हाला हवं तसं तुम्ही बटन लावू शकता. तिथे एक त्रिकोणी आहे, तुम्ही जर लाकडी बटन पाहिजे तर असं पण लावू शकता आणि समजा तुम्हाला हे पाहिजे तर असं पण लावू शकता. आणि हो, फॅब्रिकचं बटन समजा तुम्ही करून घेतलं आणि लावलं तर मी आता इथे मशीन घेऊन आली नाहीये फॅब्रिकचं बटन बनवायची आणि इथे कोण करून पण देत नाही, त्यामुळे ते मला तुम्हाला दाखवता येत नाहीये. पण समजा तुम्ही याच फॅब्रिकचं बटन करून जर मध्ये लावलं ना तरी त्याचा लुक खूप छान येईल. तर तुमच्याकडे जर अवेलेबल असेल ते बटन तर तुम्ही तसं करून लावा. ओके, नाहीतर तुम्ही असं शो बटन्स पण लावू शकता. हे बघा. तर मग हे अशा प्रकारे एकदा Blouse नक्की ट्राय करून बघा. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून माझ्याकडून काय शिकायला आवडेल ते पण मला कमेंट करून सांगा. तर आज मी तुम्हाला Back pattern दाखवला आहे, काल मी तुम्हाला कटोरीचा समोरचा भाग कसा जोडायचा ते दाखवला. एकदम मी सगळं दाखवायला गेली ना तर मग काय होतं माहितीये, व्हिडिओ लॉंग होतो, त्यामुळे आज Back pattern दाखवते तुम्हाला आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्लीव्ज पॅटर्न दाखवते. स्टेप बाय स्टेप जर मी शिकवत गेली तर तुम्हाला ते शिकायला पण एकदम सोपं पडतं. ओके, तर मग Back pattern नक्की ट्राय करा, घाई करू नका. जसे जसे मी व्हिडिओज अपलोड करते तसं तसं तुम्ही प्रॅक्टिस करत जावा. एक दिवस आड करून आपले व्हिडिओ येतात, तर नक्की एक दिवस वाट बघा स्लीव्हसाठी आणि स्लीव्ज पॅटर्न मी तुम्हाला थोडासा युनिक आणि एकदम सिम्पल असा दाखवणार आहे. तर मग नेक्स्ट व्हिडिओची नक्की वाट बघा. नेक्स्ट व्हिडिओ माझा एक दिवस आड करून म्हणजेच परवा दुपारी 2 वाजता अपलोड होईल. ओके, तर बाय बाय.